श्रीराम समर्थ. काळजी आपल्याला भगवंतापासून दूर करते. सत्वगुणात भगवंत असतो तेव्हा त्या मार्गाने आपण जावे. भगवंत आपल्यात यायला सर्व कर्मे चांगल्या प्रकारे केली तरी ती भगवंतार्पण बुद्धीने करावीत. व्यवहार सोडू नये, प्रयत्नही कसून करावा, पण त्याबरोबर मन भगवंताकडे कसे लागेल इकडे लक्ष द्यावे. आपण प्रपंचाची जितकी काळजी घेतो तितकी जरी देवाची घेतली तरी खूप होईल. आपण किती परस्वाधीन आहोत हे आजारी पडलो म्हणजे समजते, तेव्हा आपल्या हातात किती सत्ता आहे हे ओळखून राहावे. काळजी न करता देखील प्रयत्न होणार नाही असे नाही, उलट प्रयत्न दुप्पट करावेत, पण जे फळ येईल.